नमस्कार शेतकरी मित्रांनो, खरीप दोन हजार चोवीसच्या पीक विम्याची प्रतीक्षा आता संपली आहे. शेतकऱ्यांच्या खात्यात लवकरच विमा हप्ता जमा होणार आहे. नऊ जुलै दोन हजार पंचवीस रोजी शासनाने याबाबतचा अधिकृत शासन निर्णय जाहीर केला असून रुपये एक हजार कोटींचा उर्वरित राज्य हिस्सा विविध विमा कंपन्यांना वितरित करण्यास मंजुरी देण्यात आली आहे. या निर्णयामुळे राज्यातील लाखो शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. पण हप्ता कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार, किती रक्कम मिळेल आणि कधी जमा होईल याची संपूर्ण माहिती या जी आरमध्ये दिली आहे आणि हा संपूर्ण जी आर आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, तुम्ही बघू शकता, सर्वसमावेशक पीक विमा योजनेअंतर्गत खरीप हंगाम दोन हजार चोवीस करता उर्वरित राज्य हिस्सा देय अनुदान रक्कम एक हजार अठ्ठावीस कोटी सत्त्याण्णव लाख इतका निधी वितरित करण्याबाबतचा दिनांक नऊ जुलै दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित झालेला शासन निर्णय आहे. यामध्ये काय आहे ते थोडक्यात समजून घेऊयात. प्रस्तावनेमध्ये तुम्ही बघू शकता, राज्यात सर्वसमावेशक पीक विमा योजना राबविण्यास संदर्भ क्रमांक एक अन्वये मान्यता देण्यात आली असून प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप हंगाम दोन हजार तेवीस ते रब्बी हंगाम दोन हजार पंचवीस सव्वीस हंगामासाठी भारतीय कृषी विमा company, I C I C I Lombard general insurance company, H D F C general insurance company, Oriental insurance company, United India general insurance company, Universal Sompo general insurance company, Cholamandal M S general insurance company, Reliance general insurance company, S B I general insurance company या नऊ विमा कंपनीमार्फत संदर्भ क्रमांक दोन येथील शासन निर्णय राबविण्यात येत आहे. भारतीय कृषी विमा कंपनी ही राज्यात विमा कंपन्यांची समन्वयक कंपनी आहे. आता शासन निर्णय काय आहे ते बघा. भारतीय कृषी विमा कंपनीने सादर केलेली मागणी आणि त्या अनुषंगाने कृषी आयुक्तालयाची शिफारस यांचा विचार करता प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत खरीप दोन हजार चोवीसमधील संबंधित विमा कंपन्यास उर्वरित राज्य हिस्सा देय अनुदान रक्कम रुपये एक हजार अठ्ठावीस कोटी सत्त्याण्णव लाख निधी वितरित करण्याकरता खरीप दोन हजार तेवीस व रब्बी दोन हजार तेवीस चोवीस हंगामातील जमा झालेली परतावा रक्कम रुपये एकशे बत्तीस कोटी आयुक्तालय स्तरावर समायोजित करण्यास व उर्वरित रक्कम रुपये आठशे शहाण्णव कोटी सन दोन हजार पंचवीस सव्वीसमधील अर्थसंकल्पीय तरतुदीमधून योजनेची अंमलबजावणी करणाऱ्या विमा कंपन्यांना भारतीय कृषी विमा कंपनीमार्फत खालीलप्रमाणे वितरित करण्यास शासनाची मान्यता देण्यात येत आहे. हा निधी कोणत्या कंपनीला किती देण्यात येणार आहे याची सविस्तर यादी या चार्टमध्ये देण्यात आली आहे. व्हिडिओ स्टॉप करून तुम्ही बघू शकता. सदरची रक्कम खरीप हंगाम दोन हजार चोवीस करता वितरित करण्यात येत असून त्याचा वापर यापूर्वीच्या इतर हंगामाकरिता अनुदेय असणार नाही. सदर शासन निर्णयान्वये वितरित करण्यात येणारा निधी प्रधानमंत्री पीक विमा योजनेच्या मार्गदर्शक सूचना व शासनाने वेळोवेळी निर्गमित केलेल्या शासन निर्णयानुसारच खर्च करण्याची जबाबदारी आयुक्त कृषी यांची राहणार आहे. अशा प्रकारचा हा शासन निर्णय होता जो खरीप हंगामातील शेतकऱ्यांसाठी आर्थिक दिलासा देणारा ठरणार आहे. तुमच्या भागातील शेतकऱ्यापर्यंत ही माहिती नक्की पोहोचवा आणि अशाच अधिकृत जी आर अपडेटसाठी Aapali C S C चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.